नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांबरोबरच रोजंदारी करणाऱ्या मजुरांना आर्थिक मदत द्या, पुरोगामी होलार संघटनेची मागणी. प्रशासनाला निवेदन सादर. राज्यात सर्वत्र मे महिन्यापासून जोरदार अतिवृष्टी सुरू असून शेतकऱ्यांबरोबरच रोजंदारी काम करणाऱ्या मजुरांच्या हाताला काम उरलेले नाही. राज्य सरकारने तात्काळ शेतकरी आणि शेतमजुरांना रोजंदारी काम करणाऱ्यांना शासकीय मदत देऊन दिलासा द्यावा, अशी मागणी पुरोगामी होलार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सतीशराव माने, सदस्य मकरंद केंगार यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या शिष्टमंडळाने मंगळवारी दुपारी एक वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील तहसीलदार कार्यालयात महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. तसेच वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. मे महिन्यापासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे शेतमजुरांच्या अतोनात हाल होत आहेत. रोजंदारी करणाऱ्यांच्या हातांना काम राहिले नाही. त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला असून राज्य सरकारने त्यांना तातडीने मदत करावी. शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी झाली असून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत सरसकट शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी माने यांनी केली आहे. यावेळी दादासाहेब केंगार, श्रीयश अहिवळे, सचिन कोडगार, मकरंद केंगार, मोहन आवटे, ज्ञानेश्वर कोडगार, विजय मोरे, लक्ष्मण वाघमारे, प्रकाश केंगार यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
चांगला विषय आहे.
आमचं बापू येते ना मागे. बापू आले, चला.